एक तेजस्वी पुरुष कठोर तपश्चर्येमध्ये मग्न होता. त्याचे शरीर कृश झाले होते, डोळे खोल गेले होते, पण मुख मात्र शांत होते. तो केवळ एक साम्राज्य चालवणारा शासक नव्हता. तो ब्रह्मज्ञान, वेदशास्त्र आणि ब्रह्मांडाचे रहस्य जाणणारा ज्ञानीपुरुष होता. पृथ्वीवरील लोक त्याला धर्मसम्राट म्हणत असे आणि देवगण त्याच्याकडे आदराने पाहत. परंतु या महान राजाला एक दुःख छळत होते. त्याला पुत्री हवी होती. अशी पुत्री जी केवळ रूपानेच नव्हे, तर तेजाने, बुद्धीने व सामर्थ्याने सर्वश्रेष्ठ असेल. पण अशी दिव्यकन्या मिळवायची असेल तर केवळ प्रार्थना पुरेशी नव्हती. त्यासाठी हवी होती ती कठोर तपश्चर्या. सालोसाल तो जंगलात राहिला. सूर्यप्रकाशात उभा राहून चंद्रप्रकाशात ध्यान करत होता. तो निरंतर ब्रह्मदेवाचे स्मरण करत राहिला. तो होता राजा कुकुद्मी. आणि अखेर एक दिवस ब्रह्मदेव प्रकट झाले. कुकुद्मी राजाने वंदन करत विचारले, हे ब्रह्मदेव, मला एक पुत्री हवी आहे. परिपूर्ण, प्रज्ञावान, शक्तिशाली आणि योग्य धर्माचा अवतार असलेली अशी कन्या जी केवळ या युगासाठी नव्हे, तर भविष्यातील युगांसाठी सुद्धा प्रेरणा ठरेल. ब्रह्मदेव हसत म्हणाले, राजा ककुद्मी, तुझ्या तपश्चर्येने आम्ही प्रसन्न झालो आहोत. तू जे मागतो आहेस ते तुला मिळेल. पण ही कन्या या युगातील नसणार. ती पुढील युगाची किरण असेल. तिला सृष्टीत पाठवण्यापूर्वी आम्ही तिला एक विशेष काळात घडवू. ककुद्मी घरी परतला. काही महिन्यांनी त्याच्या राणीच्या उदरात एक दिव्य तेज प्रकट झाले. राणीने जेव्हा कन्येला जन्म दिला, तेव्हा देवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली आणि कन्येचे नाव रेवती असे ठेवण्यात आले. रेवती जेव्हा लहान होती तेव्हा तिने संपूर्ण वेद पाठ करून घेतले. पाचव्या वर्षीच ती धनुर्विद्येत प्रावीण्य मिळवू लागली. तिच्या बाणाचा वेग इतका प्रचंड होता की तो ध्वनीच्या वेगाला सुद्धा मागे टाकत असे. ऋषी अत्री, वशिष्ठ आणि अगस्ती ऋषी देखील तिची विद्वत्ता पाहून एकदम थक्क झाले होते. रेवतीची उंची, तिचे व्यक्तिमत्व, तिचा देहबांधा हे सर्व त्या युगात सुद्धा सामान्य नव्हते. ती इतकी उंच होती की अनेक राजकुमार तिच्याशी संवाद करताना नजरेला नजर मिळवू शकत नव्हते. एकदा तर एक योद्धा तिला पाहून म्हणाला, ही कन्या तर स्त्रीच्या रूपातील युगप्रवर्तक आहे. ही जर राजा झाली असती तर ती संपूर्ण पृथ्वीचे संचालन देखील करू शकली असती. रेवतीचे शिक्षण केवळ शस्त्रविद्येपुरते मर्यादित नव्हते. तिने संगीत, नाट्य, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र आणि ज्योतिष यांचा सखोल अभ्यास केला होता. ती तारकांची हालचाल पाहून भूत, वर्तमान आणि भविष्य हे देखील सांगू शकत होती. ती अशा काळात जन्मली होती जेव्हा मानवजातीचे वय हे लाखो वर्ष होते.
हे सगळं असूनसुद्धा राजा ककुद्मीच्या मनात एक काळजी खोलवर झिरपत होती. अशी कन्या जी स्वर्गीय गुणांनी युक्त आहे, तिच्यासाठी योग्य असा वर पृथ्वीवर कोठे आहे? राजे, राजकुमार, ऋषीपुत्र, योद्धे कित्येक तिच्या समोर आले, पण रेवतीच्या दिव्य तेजासमोर ते सर्व फिकट भासत असे. रेवती स्वतः देखील मूक होती, कारण तिला तिच्या भवितव्यासाठी कोणतीही घाई नव्हती. पण वडिलांची चिंता तिला नेहमी जाणवत असे. अखेर एक रात्री ककुद्मी राजाने एक निर्णय घेतला. त्याने आपल्या कन्येसह ब्रह्मलोक गाठण्याचा निर्धार केला. त्याने अपूर्व योगबलाने आपल्या कन्येसह ब्रह्मलोकाची वाट धरली. पृथ्वीचा काळ मागे टाकत ते दोघेही ब्रह्मदेवाच्या दरबारात पोहोचले. ब्रह्मलोकात गेल्यावर तिथे असलेल्या ब्रह्मदेवाने त्यांचे स्वागत केले. ककुद्मीने अत्यंत नम्रपणे ब्रह्मदेवाला विचारले, हे ब्रह्मदेवा, माझ्या कन्येसाठी योग्य असा वर पृथ्वीवर सापडेल का? यावर ब्रह्मदेव हसून म्हणाले, राजा ककुद्मी, तू इथे आला आहेस तोपर्यंत पृथ्वीवर हजारो वर्ष उलटून गेली आहेत. तुमचा युगाचा शेवट झाला आहे. सत्ययुग संपलं, त्रेतायुगसुद्धा संपलं आणि आता द्वापरयुग सुरू झालं आहे. पृथ्वीवर वेळ हा फार वेगाने सरतो. हे ऐकताच राजा ककुद्मी व रेवती सुन्न झाले. त्यांना विश्वास बसत नव्हता की ज्या पृथ्वीवरून ते काही क्षणांपूर्वी निघाले ती आता एक वेगळीच जागा झाली आहे. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, परंतु काळाने तिचे तेज हिरावलेले नाही. तिच्यासाठी योग्य वर पृथ्वीवरच सापडेल. बलराम, तो श्रीविष्णूंचा अंश आहे. तुझ्या कन्येसाठी तोच योग्य वर तुला मिळेल. ककुद्मीने ब्रह्मदेवाचा आशीर्वाद घेतला आणि रेवतीसह पृथ्वीवर परत येण्याचा प्रयत्न केला. पण पृथ्वी आता ती नव्हती. कुशस्थळीचे सुंदर रस्ते, संगीताने नादलेले सभामंडप, शास्त्रार्थ करणारे ब्राह्मण सर्व काही बदलून गेले होते. झाडं, प्राणी, माणसांचे आयुष्य, त्यांची भाषा, रचना, सगळी पृथ्वीच जणू एक अनोळखी भूमी झाली होती. राजा ककुद्मीचे मन हे सर्व बघून भरून आले. त्याने रेवतीकडे बघितले. ती स्थिर होती, जणू काळालाच सामोरी जाण्याची तयारी करून ती आली होती. त्यांनी आता द्वारकेची वाट धरली. तेथे श्वेतवर्ण, विशाल शरीराने भरलेला बलराम होता. जेव्हा रेवती आणि बलराम एकमेकांच्या आमनेसामने आले, तेव्हा जणू दोन युगं एकत्र आली असं भासले. ककुद्मीला त्याचे मन समजत होते, कारण बलराम कोण आहे हे त्याच्या जाणीवेच्या पलीकडे नव्हते. बलराम म्हणजे शेषनाग, स्वतः विष्णूच्या पाठीवर विश्रांती घेणारा. ककुद्मीने बलरामांना विनंती केली, ही माझी कन्या काळापलीकडची पण भवितव्याशी जोडलेली आहे. तुमच्यासारख्या वरच तिच्यासाठी योग्य वर ठरू शकतो.
मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि जाता जाता Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. पुढे बलरामाने नजरेनेच रेवतीचा स्वीकार केला. त्यांचा विवाह साधा नव्हता. तो काही विधी नव्हता. तो एक योग होता. एका दिव्यता आणि एका शक्तीचा संगम होता. रेवती म्हणजे अखंड तेज आणि कालरहितता होती, तर बलराम म्हणजे शक्ती आणि धैर्य होता. त्या क्षणी दोघांच्या विवाहाला साक्ष देण्यासाठी देवतांनी स्वतः आकाशातून पुष्पवृष्टी केली. रेवती आणि बलराम दोघेही पृथ्वीवर एका दिव्य कार्यासाठी आले होते. विवाहानंतर रेवतीने आपल्या तेजाला सांभाळून ठेवले, पण ती आता बलरामाच्या तपश्चर्येची आणि त्याच्या धर्मसंघर्षाची साथ बनली. दोघेही एकत्र पृथ्वीवरील धर्मरक्षणाच्या कार्याला लागले. द्वारकेत ती बलरामाची पत्नी होती, पण या समाजात, या गतीमध्ये ती केवळ एक पूर्वीची आठवण झाली होती. द्वारकेतील स्त्रिया सजत होत्या, बोलत होत्या, पण त्यांच्या डोळ्यात रेवतीला आत्मदर्शन नव्हतं. राजा प्रजेचे संबंध आता राजकारणावर उभे होते आणि धर्म तो आता बहुतेक वेळा मंचावरच्या यज्ञापुरता सीमित झाला होता. तिच्या अंतर्मनात सतत एक युद्ध चालत असे. मी इथे आहे, पण माझं अस्तित्व कुठे आहे? मी जिवंत तर आहे, पण माझा काळ तर मागेच राहिला ना? तिला जरी समाज समजत नव्हता, तरी एक मात्र ती पूर्णपणे समजून चुकली होती, तो म्हणजे बलराम. त्याचा राग, त्याचं अचल धोरण, त्याची धर्मनिष्ठा ही तीव्र होती, पण त्यामागे एक खोल संयमाची भावना होती. रेवतीने बलरामाच्या प्रत्येक क्रोधामागचं कारण जाणून घेतलं. ती त्याच्या सावलीसारखी कठोर क्षणी मूक आणि शांत क्षणी आधार देणारी होती. रेवती आणि भगवान श्रीकृष्ण यांचं नातं खूप छान होतं. दोघेसुद्धा दिव्य, पण वेगवेगळ्या मार्गावर होते. भगवान श्रीकृष्ण तिचा आदर करत असे, पण त्याचं हास्य आणि तिचं मौन दोघांमध्ये एक अदृश्य अंतर नेहमीच राहिलं. ती त्याच्या कधी फार जवळ गेली नाही, पण कधी विरोधातसुद्धा उभी राहिली नव्हती. कधीकधी रेवती रात्रीच्या शांततेत मंदिरात ध्यान करत स्वतःशी बोलत बसायची. मी या युगात का आले आहे? का मी माझं युग मागे सोडलं? पण त्या प्रश्नांचा शेवट नेहमी बलरामाच्या स्मितावर होत असे. कारण त्याच्या शेजारी असणं याचं मूल्य काळाहून खूपच अधिक होतं.
पुढे काही काळानंतर बलराम आणि रेवतीपासून निषथाचा जन्म झाला. तेव्हा द्वारकेत मोठा उत्सव झाला. रेवतीला हे सतत जाणवत होतं की ही भूमी, ही भाषा, ही संस्कृती हे काही तिच्या मुलासाठी योग्य नाही. ती त्याला धर्म, संयम, आत्मसन्मान आणि ब्रह्मज्ञान शिकवू पाहत होती. पण निष्ठाच्या आजूबाजूला वाढणारी पिढी हसत खेळत, मद्यपानात, वैभवात आणि घमेंडीत रंगलेली होती. यदुवंश जो श्रीकृष्णाच्या बुद्धीने सावरला होता, त्याचं आतून सडणं आता सुरू झालं होतं. बलरामाला हे दिसत होतं, पण तो नेहमी मौन होता. भगवान श्रीकृष्णाला सुद्धा हे माहीत होतं आणि त्याने हा शाप म्हणून जाहीर केलं. दुर्वासा ऋषींच्या श्रापाने यदुवंशाच्या विनाशाची सुरुवात झाली होती. रेवती याची साक्षीदार नव्हती. ती याची सहभागीसुद्धा नव्हती. तिच्या डोळ्यांसमोर निषठाच्या मित्रांसोबत वाढत होता आणि एक दिवस तो त्या वंशातील गर्व आणि उन्मादात सामील झाला. एक निष्पाप हास्य, एक पवित्रतेने वाढवलेलं मन हळूहळू मद्य, क्रोध आणि बंधुयुद्धाच्या झुंजीत घुसलं. रेवतीचं मन तुटत गेलं. ती म्हणायची, मी सत्ययुगातून आले तेव्हा इथे धर्म सापडेल असं मला वाटलं होतं. पण आता मी पाहते आहे की धर्माचा माझ्यासमोर मृत्यू होत आहे. एक काळ असा आला की यदुवंशाचे पुरुष एकमेकांविरुद्ध उभे राहिले. रक्त, अस्त्र आणि शापांनी द्वारकेची भूमी थरथरू लागली आणि त्या रक्तरंजी भूमीत निष्ठा कोसळला. ती बातमी जेव्हा रेवतीपर्यंत पोहोचली, तिचे डोळे पाणावले नाहीत. ती न किंचाळता, न रडता उभी राहिली, कारण तिचं दुःख अश्रूंमध्ये बसण्याइतकं लहान नव्हतं. तिला आठवलं, ब्रह्मलोकात ब्रह्मदेवाने जेव्हा सांगितलं होतं, तुझ्या युगाचा अंत झाला आहे, तेव्हा तिच्या काळाचं श्राद्ध झालं होतं. पण आज तिच्या आईपणाचा सुद्धा अंत झाला होता. बलराम देखील त्या विनाशातून शांतपणे दूर झाला आणि भगवान श्रीकृष्ण तो समुद्राच्या किनाऱ्यावर आपला शेवट गाठत होता. रेवती आता पूर्णपणे एकटी पडली होती. तिच्या सभोवतालचं राज्य, तिचे नातेवाईक, तिचा पुत्र, आता सर्व काही संपलं होतं. आणि तेव्हाच ती ध्यानात बसली. तिचं अंतर्मन आता शांत झालं होतं. ती आता वेदनेपलीकडे गेली होती, कारण तिचं दुःख केवळ वैयक्तिक नव्हतं, ते संपूर्ण युगाचं दुःख होतं. ती पाहत होती की बलरामसुद्धा ध्यानस्थ होता. त्याच्या देहाभोवती एक शुभ्र तेजपुंज वलय तयार झालं होतं. आणि त्या सागरकिनारी एक चमत्कार घडला.
बलरामाचा मानवदेह शांतपणे झुकत गेला आणि त्यातून निघाली एक भव्य, विशाल सर्पमूर्ती शेषनाग निघाली. रेवती हे बघून क्षणभर स्तब्ध झाली. तो क्षण एका युगाचा अखेर होता. तिच्यासमोर तिचा पती उभा होता, तर तो आरंभ होता. रेवतीला जाणवलं, आपलं इथले कार्यसुद्धा संपलं आहे. ती माघारी आली. राजवाड्याच्या दारात उभी राहून शेवटची एक नजर टाकली. तेथे तिचं काहीच उरलेलं नव्हतं. ना वंश, ना सत्ता, ना धन, ना नातं होतं. कोणतीही सेविका, रथ किंवा मौल्यवान वस्त्र न घेता ती शांतपणे जंगलात निघाली. ती आता केवळ रेवती नव्हती. ती आता मोहाच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त होत होती. तिची वाट जंगलातून जात होती, जिथे ना वाणीचा गोंगाट, ना शहरी वैभवाचा अंश काही होता. तिथे फक्त पक्ष्यांचा आवाज, झाडांची कुजबूज आणि तिचं स्वतःशी चाललेलं मौन होतं. शेवटी ती जंगलातील एका साध्या आश्रमात पोहोचली. तिच्या तिथे आता एकटीच होती. फक्त नदीकिनारी केलेले स्नान, तयार केलेले अन्न आणि रात्री चंद्रप्रकाशात न बोलता घालवलेले क्षण हे तिच्यासोबत होते. शेवटी तिच्या आयुष्यात तो दिवस आला. तिचा शेवटचा दिवस. ती आता थकली होती. तिच्या डोळ्यातील तेज मंदावले होते. तिचे शरीर निस्तेज झाले होते. ती एका पवित्र वृक्षाखाली बसली. तिने डोळे मिटले. मनामध्ये बलरामाचं शेषनाग रूपात दर्शन झालं. हे विश्व तुझ्या फणांवर आहे आणि माझं जीवन तुझ्या पायांवर, तिचा शेवटचा विचार होता. त्या क्षणी निःशब्देत एक लहरी वाऱ्याची झुळूक उठली. झाडांची पानं हलली आणि त्या ठिकाणी देवतीने आपला देह सोडला. मित्रांनो, अशाच नवनवीन हिंदू धर्मातील गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.